आम्हाला जोपर्यंत आरक्षण आमच्या समाजाला मिळत नाही तोपर्यंत कुठलाही पुढारी आम्ही गावात येऊ देणार नाही.
बरं
आधी मराठा आरक्षण आणि मग मतदान.
हां
काँग्रेसचं जर असं त्यांनी विधानसभेत आतापर्यंत आवाज उठवायला पाहिजे होता, त्यांनी काय आवाज उठव उठवला मला सांगा.
आमच्या गावातलं दोन उमेदवार तयार केले तर आम्ही त्यांना मतदान करणार, पण ह्या कुठल्या भांडगोळीला करणार नाही.
जरांगे पाटील हा आमच्या आम्हाला शिवाजी महाराज आहेत आमच्या जीवाला. शिवाजी महाराजांनंतर आम्हाला जरांगे पाटीलच आमचे शिवाजी महाराज.
काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल किंवा भाजपचा असेल, कुठल्याच पुढाऱ्याला गावात येऊ देणार नाही.
हां
आज आमचा माणूस तिकडे तिकडे मरणार दाडातनं बाहेर काढला, एक जण एक जण तिथं गेला नाही.
घोषणा द्यायला त्या एक मराठा लाख मराठा, ह्याच्या अगोदर कुठे गेली ही?
समाजाचा उमेदवार आहेत ना, आम्ही नाही निवडून आलो तर आम्ही चांगला पाडू.
बर.
शिवाजी महाराज शपथ घेऊन सांगितलं होतं, ते शिवाजी महाराज ह्याकडे बघणार, इथनं पुढे ती कुठेच राजकारणात दिसणार नाही.
आता मराठ्याची म- तुम्हाला मतं नको आहेत का?
तुम्ही आज मत मागाय फिरताय लोकसभा मतदारसंघात, आज तुम्हाला मतदारसंघात दिसायला आला.
एक मराठा, मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आधी आरक्षण.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, लोकसभेची निवडणूक अगदी जवळ आली आहे. आचारसंहिता सुद्धा या ठिकाणी लागलेली आहे. आ, सोलापूरचं चित्र बघता praniti shinde या काँग्रेसकडून उमेदवारी त्यांची जाहीर झाली आहे. भाजपकडून अद्याप उमेदवार कोण जाहीर नसला तरीही praniti shinde यांनी आपल्या मतदारसंघामध्ये दौरे चालू केले आहेत. त्यांनी आज अ, pandharpur मधल्या मतदारसंघामध्ये त्यांनी अनेक दौरे त्या त्या ठिकाणी केले. त्यांना अनेक ठिक या ठिकाणी मराठा समाजाचा विरोध दर्शवण्यात आला. खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक गावामध्ये त्यांचं बॅनर लागून आधी आरक्षण मग इलेक्शन अशा पद्धतीचे बॅनर गावामध्ये लावले आहेत. आरक्षण द्या मगच इलेक्शन करा अशा पद्धतीच्या गावकऱ्यांच्या भूमिका आहेत. गावकऱ्यांच्या संदर्भात अनेक मिटिंगा घेतल्या, गावगावातून उमेदवार द्यायचा अशी सुद्धा या ठिकाणी जाहीर केला आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आदेश गावकरी कशा कशा पद्धतीने पाळतात. खरं तर मी आज pandharpur तालुक्यातल्या रांजणी या गावामध्ये आलेलो आहे आणि याच गावामध्ये अगदी थोड्या वेळामध्येच praniti shinde यांचा या ठिकाणी दौरा होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी काही समाज बांधव या ठिकाणी आले आहेत. त्यांचं स्वागत कशा पद्धतीने करणार आहेत, त्यांना गावामध्ये येऊ देणार आहेत का, काय त्यांची वेगळी काय भूमिका आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. साहेब, नेमकं काय भूमिका आहे तुमच्या या संदर्भात?
आधी मराठा आरक्षण आणि मग मतदान.
हां, प्रणिता आता यायला आले, अगदी पाच मिनिटात तुमच्या गावामध्ये येतील.
आम्ही येऊ देत नाही गावात.
काय भूमिका घेणार, काय करताय तुम्ही?
आधी आरक्षणाच काय असेल ती मग भूमिका. हां, त्या बी नेत्यांना असं येऊ देणार नाही.
बर, पण आरक्षण त्यांच्याकडे काय आहे? बर,
ही आधी ह्यांनी दौरे चालू केले तर म्हणून पुन्हा ती येणारच आहे ती आता ती झाल्यावर.
हां, बरोबर, हां,
त्यामुळे ती आधी आमच्या मनोजदादाचं जी काय ठरवल ती निर्णय
बर, काय आहे गावाची भूमिका?
मराठा आरक्षण, हां मग इलेक्शन.
हां, बर, ठीक आहे. त्या ठिकाणी बोर्ड लावलाय, आधी आरक्षण मग इलेक्शन. ती बोर्ड असून सुद्धा नेते मंडळी तुमच्या गावामध्ये यायला लागली, काय सांगताल त्यांना तर?
आम्ही येऊ देणार नाही गावात, कुठल्याही नेत्याला आमच्या गावामध्ये प्रवेश देणार नाही.
बर, हां,
आम्हाला जोपर्यंत आरक्षण आमच्या समाजाला मिळत नाही तोपर्यंत कुठलाही पुढारी आम्ही गावात येऊ देणार नाही.
बर, त्यांचं समर्थन असले आरक्षणला?
समर्थन त्यांचं समर्थन असून काय उपयोग आहे? आम्हाला ठोस पुरावा नाही ना, त्यांना ठोस कृती केली नाही आतापर्यंत.
बर, हां,
शिंदेने आरक्षण दिलं म्हणून हे केलं, त्यांनी फसवलं, म्हणून आम्ही आतापर्यंत आम्हाला आरक्षण जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आमच्या गावात कुठलेही पुढाऱ्याला आम्ही प्रवेश देणार नाही,
बर, बर, प्रवेश देणार नाही. पण आता शिंदे झालं, ही काँग्रेसची माणसं आहेत की रा-
येऊ देणार नाही. काँग्रेसचं जर असं त्यांनी विधानसभेत आतापर्यंत आवाज उठवायला पाहिजे होता, त्यांनी काय आवाज उठव उठवला मला सांगा.
बर,
ह्या मराठा आरक्षण द्या म्हणून तुम्ही त्यांनी आतापर्यंत काय प्रश्न मांडले का तिथं?
नाहीत. हां.
नाही मांडले. मग त्यांनी आमच्याकडे गावात यायचं काय काम आहे?
हम्म. बर.
आमच्या गावात जोपर्यंत त्यांनी आतापर्यंत कुठल्याही कामाला क्लिपा दावा त्यांच्या की बाबा आम्ही तुमच्या मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून तिथं भांडलो विधानसभेत, कुठेही आतापर्यंत ते भांडले नाहीत.
हां. हम्म. हां.
मग आम्ही त्यांना काय म्हणून इथं आमच्या गावात प्रवेश द्यायचा?
बरोबर.
आमच्या समाजाला जोपर्यंत ही मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प पुढाऱ्याला आमच्या गावात प्रवेश देणार नाही.
हां. बर. जरांगे पाटलावरती अ, कोणी मराठा समाजाचे एक ते जा- महाराज असतील त्यांनी टीका केली, मराठा जरांगे पाटील मराठा समाजाला फसवतात, कसं बघता त्याकडे तुम्ही?
तो कुठलाही मराठी जरांगे पाटील मराठा आता कसं झालं माहिती आहे का, ही बाकीचे लोक आमच्या समाजात जरांगे पाटलाचा
हम्म.
बदनाम
बदनाम करायला लागली. जरांगे पाटला जरांगे पाटील हा माणूस म्हणजे आतापर्यंत
बर.
देव
त्याला बदलायचं असतं
हम्म.
शिवाजी महाराज
ते आमच्या आम्हाला शिवाजी महाराज आहेत आमच्या जीवाला. शिवाजी महाराजानंतर आम्हाला जरांगे पाटीलच आमचे शिवाजी महाराज.
बर.
म्हणून आम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पुढाऱ्याला गावात फिरकू देणार नाही.
बर. हे सांगतात कोणत्याच पुढाऱ्याला गावामध्ये फिरकू देणार नाही. राजनीती करायची काय भूमिका त्या संदर्भात?
अजिबात नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही पुढाऱ्याला, भले ती प ह्याचा काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल किंवा भाजपचा असेल, कुठल्याच पुढाऱ्याला गावात येऊ देणार नाही.
हां. हम्म. हां.
ती प्रणितीताई यायला लागले बरोबर आहे, पण ती आता आमदार होती, तिनं काय केलं त्यावेळेस?
बर. हां.
ज्यावेळेस एस I T नेमली, एस I T म्हणली त्यावेळेस त्यांनी हिनं काय मग टेबल वाजवत बसली, जर विरोधक असले तर पण ते टेबल वाजवत बसली, का तसं त्यांनी केलं?
हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी त्यावेळेस म्हणा आता म्हण घोषणा द्यायला त्या एक मराठा लाख मराठा, ह्याच्या अगोदर कुठे गेली ही?
बरोबर आहे.
बरोबर आहे, चुकीचं आहे?
हां.
मग ह्यांनी आतापर्यंत काय केलं मला फक्त सांगाय.
हम्म.
मराठा समाजासाठी ही कोणी सुद्धा ही सगळी गद्दार लोक आहेत. ह्या
अहो पण शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिले मराठा समाजाला.
देऊन काय उपयोग आहे? ती काय टिकलं का?
हां.
आमचं ई डब्ल्यू एस कॅन्सल केलं काय?
टिकलं का? लगेच झालं ना कॅन्सल.
डुप्लिकेट आहे.
ती काय उपयोग आहे?
हां. बर.
हां हां एवढंच होतंय, बाकीचं काय
रडक्याचा डोळं
मग त्यावेळेस मराठा समाज मुंबईला गेलता, त्यावेळेस दहा टक्के आरक्षण दिलं, गुलाल उधळला.
नाही.
मी गा- तुमच्या गावामध्ये सुद्धा मराठा समाज गुलाल उधळला.
नाही नाही आम्ही आम्ही त्या होतो, आम्ही त्यावेळेस मुंबईला गेलो होतो त्यावेळेस बरोबर त्यांनी त्या बरं.
हां.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो शिंदे आहे त्यानं मराठा समाजाला एवढं बेकार फसवले.
हम्म.
त्यानं शिवाजी महाराज शपथ घेऊन सांगितलं होतं, त्या शिवाजी महाराज ह्याकडे बघणार, इथनं पुढे ती कुठेच राजकारणात दिसणार नाही, ही बी सांगतो तुम्हाला,
हां.
फसवणूक केली
अजिबात दिसणार नाही. ही कुठं तर पुन्हा रिक्षा चालवायला जाणार, ही बी सांगतो आता तुम्हाला.
बर. बर. खरं तर तुमचं गाव अतिशय मोठं आहे, राजकीय दृष्ट्या तेवढंच महत्वाचं आहे. मराठा समाज गावामध्ये कमी आहे का एवढी लोक का या ठिकाणी?
ज्यादा आहे ऐंशी टक्के ऐंशी टक्के
सगळ्या ऐंशी टक्के मराठा समाज आहे.
हां.
ऐंशी टक्के
आता आम्ही कुणाला सांगितलं नाही, आमच्या आम्ही थोडे चार लोक आलो.
हां.
ऐंशी टक्के
हां,
हा, वातावरण चिघळ म्हणून आम्ही लोक बोलवलं नाही ती.
बर.
वातावरण चिघळेल म्हणून आम्ही जास्त माणसं बोलवली नाही ती.
बर.
फक्त एवढेच, फक्त आम्ही ह्यांना एवढंच सांगायचं आहे
भाजपची लोक आल्यावर आम्ही बोलवलं नाही.
हां.
की तुम्ही आमच्या गावात येच नाही, जोपर्यंत आम्हाला मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुणीच आमच्या गावात येत नाही.
बर.
आम्ही मतदान आमच्या गावातलं दोन उमेदवार तयार केले तर आम्ही त्यांना मतदान करणार, पण ह्या कुठल्या भांडगोळीला करणार नाही.
बर. कुठं उभा करणार उमेदवार?
ह्याच्यात न करणार, माढ्यातही करणार आणि सोलापुरातही करणार.
काय करणार तुम्ही आता गावामध्ये? praniti shinde अगदी पाच मिनिटात येतील, त्या संदर्भात काय विषय?
अजिबात येऊ देणार नाही त्यांना.
बर.
सभा वगैरे करायची ना, अजिबात होणार नाही सभा.
बर.
मराठा समाज होऊ देणार, कुठल्याच पुढाऱ्याची सभा होऊ देणार नाही, कुठल्याही असू द्या, मग कुठं भाजपचा, काँग्रेसचा, कुठल्याही पक्षाचा पुढारी इथं गावात चालणार नाही.
बर. हां. बर.
जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही समाजाची कुठल्याच पुढे सभा होणार नाही गावात.
ठीक आहे. इलेक्शन महत्वाचं आहे का आरक्षण महत्वाचं आहे?
आरक्षणच महत्त्वाचं आहे ना आमच्यासाठी, आरक्षणच महत्त्वाचं आहे, ह्यांच्यासाठी इलेक्शन महत्त्वाचं आहे.
बर. हां. गावाची एकजूट दिसते का? आहे का गावाची एकजूट?
गावाची एकजूट आहे की, गावाची एकजूट आहे म्हणून तर इथपर्यंत आलं आहे ना सगळं.
बर. बर.
गावाची एकजूट नसती काय झालं, लोक गोळाच झाले नसते. आज प्रत्येकाला गरज आहे.
हां.
आज आमचा माणूस तिकडं ते तिकडं मरण्या दाडातनं बाहेर काढला, एक जण बी एक जण तिथं गेला नाही, विरोधक बी गेला नाही, सत्ताधारी बी गेला नाही.
बर. हम्म, हम्म.
आज ही एक मराठा लाख मराठा या घोषणा देत फिरते.
मग कोण दिलं आरक्षण? आरक्षण कोण दिलं वाटते? कुठलं सरकार दिलं?
आरक्षण आम्ही ह्याच सरकारला मागून घेणार ना.
बर.
हम्म.
मग आता तर आचारसंहिता पडली आता इथं पण.
आता आचारसंहिता पडली म्हणून तर सांगतोय, म्हणून तर ह्याने आमच्या गावात यायचं नाही.
बर. मग आता मतदान आले, मतदान तारखा बी जाहीर झाल्या, कोणाला मतदान करायचं मग?
आमच्या आहेत ते उमेदवार, समाजाचे उमेदवार आहेत ना.
आमचं उमेदवार तयार आहे.
बर.
आम्ही नाही निवडून आलो तर आम्ही चांगला पाडू.
कुठनं उभा करणार तुम्ही?
आम्ही त्या जिथनं जिथनं आम्ही वाराणसीतनं सुद्धा उमेदवार देणार आहे.
बर, इथल्या तुमच्या गावातल्या?
हां, वाराणसीतनं सुद्धा उमेदवार देणार आहे, माढ्यातनं देणार आहे, सोलापूरमधनं देणार आहे.
हा
बर.
हां
तुमच्या गावातले उमेदवार निवडून येणार.
बारामतीत बारा
हां, बारामतीतनं देणार आहे.
बर. आता शिंदे मॅडम अगदी थोड्या वेळात गावामध्ये येतील.
येऊ दे की.
समाज तुमच्या एक एकत्र झाला या ठिकाणी.
समाज एकत्र झाला आहे. शिंदे मॅडमला विचारू, शिंदे मॅडम तुम्ही काय काय केलं आमच्यासाठी, तुमचं
हां.
मराठा समाजासाठी काय
हां समाजासाठी तुम्ही काय केलं? आज तुम्ही घोषणा देत फिरताय गावोगाव, तुम्ही आमच्यासाठी काय केलं?
हां. बरोबर.
ह्याच्या अगोदर कुठे टेबल वाजत बसले.
हां, ह्याच्या अगोदर तुम्ही आमच्याच माणसावर एस आय टी लावल्या, तुम्ही बाकडं वाजवली मागं.
हां. बर. हां. बरोबर.
आज तुम्ही आज तुम्ही एक जणा कुणबी नोंदी दाखलं काढून दिलेलं तुम्ही आम्हाला दाखवा. तुम्ही आज मतं मागाय फिरताय लोकसभा मतदारसंघात, आज तुम्हाला मतदारसंघात दिसायला आला.
हम्म, हम्म. बरोबर.
आमच्या आया बहिणी तिकडे लाठीचार्ज झाला, त्यांचे रक्तबंबाळ झाला, तेव्हा एक जण एक जणांचा मुद्दा उपस्थित केला नाही.
बरोबर. मग
विरोधक म्हणून तुमचा तुमच्याच पक्षाचा नेता विजय वडेट्टीवार, तुमच्या पक्षाचा नेता ओबीसी, त्याला त्याला जात महत्वाचे आहे, त्याला जात महत्व आहे.
हां. बरोबर.
तुम्ही लोकसभेला तुम्ही आज आम्हाला मतं मागाय पक्ष म्हणून आला काय?
खरं तर एक जातीविषयी नाही, पण इतर जातीविषयी बोलले त्यांच्या जातीतले नेते असेल, पुढे असेल, ते एकत्र होतात. मराठा समाजाचे नेते एकत्र झालेत का या ठिकाणी?
मराठा समाजाचा नेते एकत्र होत नाही, तर पण मराठा सका नेते मागे बी कार्यकर्ता मराठा मराठा समाजाचा होतो ना आजपर्यंत.
हां.
आज त्यांनीच विरोध चालू केला आहे, त्यामुळे ही नेते नेते उघडं पडले आता.
बर. बर.
मग ह्यांनी एक जणांनी एक जणांनी बी जरांगे पाटलाला पाठिंबा दिला ना.
मग हा विरोध फक्त praniti shindela असणार आहे का बाकी सगळ्यांना असणार आहे?
नाही, praniti shindela नुसतं असायला काय कारण आहे?
हां.
सगळ्यांनाच विरोध असणार आहे.
बर. इथल्या स्थानिक लोकांना?
स्थानिक स्थानिक लोकांना आम्ही आमच्यात का भांडणं करायचे?
बर.
आमचा विरोध फक्त नेत्यांना आहे. आमचे काय स्थानिक लोक आरक्षण देणार आहे?
स्थानिक आमदारला इथल्या?
स्थानिक स्थानिक आमदार सत्ताधारी पक्षाचा आहे, आम्ही त्यांना सुद्धा विचारलं विचारलं ते अजून आले नाही ते गावात, आल्यावर त्यांना विचारू तुम्ही काय केलं म्हणून.
हां. बरोबर. ठीक आहे. काय सांगताल या सगळ्या संदर्भात?
आता हे पहिली प्रणिती शिंदेच्या घरासमोर पहिले कोण गेला असेल तर मराठ्यातली त्यांच्या घरासमोर लोक गेली.
हम्म. हां.
ती काय म्हणले, ती तुम्हाला तर बाईट माहीत आहे, ती काय म्हणले काय म्हणले ते की ती म्हणले की मी एकटीच आमदार आहे का, बरोबर आहे.
हम्म. हो हो हां. हां. हम्म. बरोबर. हां. हां.
मग आता आमचीच घर दिसतेत का, बरोबर.
मताला?
हां न म्हणजे आरक्षण मागायला.
बर. हां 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 हां.
हां, मग आता मराठ्याची मग तुम्हाला मतं नको आहेत का?
बरोबर. हां.
मग आता आम्ही तुम्हाला विरोध करतोय ना, मग तुम्ही कशाला येता?
हां हां. बर.
आता आम्ही तुमच्या दारात आलतो, तुम्ही आम्हाला काय म्हणला, मी एकटीच आमदार आहे, तुम्ही काय आमच्या दारात येऊ नका.
हां. हां. बर. हां. मला तसं बोलणार आहे तुम्ही आल्यावर?
आता बोलणार आहे ना, आल्या आल्या समोरासमोर बोलणार आहे.
बर. बर.
हां,
म्हणजे असं विरोध करून त्यांना गावामध्ये अडवून काय साध्य होईल वाटते का?
साध्य होणारच ना.
हां.
ही आमची समधी जर मराठा एक झाली तर साध्य काय?
बर.
हां, चोवीस तारखेला बघू.
बर.
आता जे आमचे नेते आहेत मनोज दादा जरांगे पाटील, ते काय म्हणतील ते आम्ही ठरवू.
हां. हं. बर.
हां.
पंचवीस तारखेला, म्हणजे चोवीसला होईल, म्हणजे आपल्याला पंचवीसला कळेल.
बर बरं, आदेश येणार आहे जरांगे पाटलांचा.
हां हां.
बरं, त्या पद्धतीने पुढे समाज गावात चालेल. तर अशा प्रतिक्रिया, अतिशय तीव्र प्रतिक्रिया या लोकांच्या आहेत. खरं तर समाजामध्ये हा उद्रेक आधीपासून आहे. कितीतरी पिढ्या या बिना आरक्षणाच्या त्यांचं नुकसान या आरक्षणामुळे झालेलं आहे. आता तरी या पिढ्यांना, पुढच्या पिढ्यांना आरक्षण मिळावं अशी या भूमिका आहे. खरं तर समाजाचा रोष कुठल्याही एका नेत्याविषयी नाही किंवा एका पक्षाविषयी नाही. गावामध्ये येणारा कोणताही पक्ष असेल किंवा कोणताही नेता असेल त्यांना हा गाव विरोध करणार आहे. या गावातून जवळपास चार उमेदवार लोकस लोकसभेसाठी उभा राहणार आहेत असं या लोकांनी सांगितलं. खरं खरं तर praniti shindeni सुद्धा मराठा आरक्षणाला विरोध केला किंवा त्यांनी सहकार्य केलं नाही अशी या गावातील लोकांची भूमिका आहे. प्रणिती आता शिंदे या ठिकाणी येणार आहेत. नेमकं काय होईल हे चित्र आपण नक्कीच बघूया. कॅमेरामॅन महेश सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, रांजणी.